Solapur जिल्ह्याची वरदानी असलेल्या उजनी धरणामध्ये सातत्यानं दौंडमधून वाढ होते आहे. उजनी धरणानं शतकाकडे वाटचाल केली आहे, त्यामुळे पूर परिस्थिती नियंत्रण ठेवण्यासाठी उजनी धरण व्यवस्थापकाकडून सातत्यानं भीमा नदीच्या पात्रामध्ये हा विसर्ग सोडला जातोय. काल सायंकाळी पाच वाजल्यापासून हा विसर्ग सोडला जात असून आज सकाळी आठ वाजेपर्यंत हा विसर्ग वाढवण्यात आला आहे. आज सकाळी आठ वाजताची अपडेट या पद्धतीने आहे. आज सकाळी आठ वाजता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल ऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येतोय. सकाळी सहा वाजता हा विसर्ग साठ हजार क्युसेक्स इतका होता. वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स पाणी सोडलं जात होतं, तर बोगद्यासाठी शंभर क्युसेक्स पाणी सोडलं जात होतं. मात्र दौंडमधून येणारी आवक ही सातत्यानं वाढते आहे, त्यामुळं उजनी धरण व्यवस्थापकानं हा निर्णय घेतला की सकाळी आठ वाजता हा विसर्ग वाढवण्यात येतोय. तो तब्बल ऐंशी हजार क्युसेक्स इतका विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. नीरा नदीमधून सुद्धा तब्बल बस बत्तीस हजार क्युसेकचा विसर्ग हा वीर धरणातून सोडला जातोय. त्यामुळं भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल एक लाख बारा हजार क्युसे एक लाख बारा हजार क्युसेकच्या विसर्गानं भीमा नदी ही वाहते आहे. पूर नियंत्रण करण्यासाठी प्रशासन हे सातत्यानं प्रयत्न करत आहे, नागरिकांना सूचना देत आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा काही सकल भागामध्ये हे पाणी पोहोचण्याची शक्यता आहे, त्यामुळं तिथल्या लोकांसुद्धा स्थलांतर करण्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. दौंडची आवक ही सातत्यानं वाढते आहे, त्यामुळे पूर नियंत्रण ठेवण्यासाठी उजनी धरण व्यवस्थापनानं व्यवस्थापकाने हे निर्णय घेत भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलंय. आज सकाळच्या आठ वाजताच्या अपडेटनुसार भीमा नदीमध्ये हा विसर्ग वाढवण्यात आला आहे आणि तो तब्बल हा ऐंशी हजार क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. दौंडची उजनीची आजची टक्केवारी आपण सकाळी पाहिली तर हे शहाण्णव पॉईंट सत्तर टक्के म्हणजे साधारण सत्त्याण्णव टक्के उजनी धरण भरले. अवघं तीन पावलं उजनी हे शतकापासून दूर आहे. आज सकाळी नऊ वाजता सुद्धा जर आपण अपडेट आपल्याला आली तर त्यामध्ये उजनी धरण हे शंभर टक्के भरलेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे उजनी धरणाच्या ज्या काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर.